नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मी गेल्या व्हिडिओमध्ये जसं बोललो तसं आज आपण ताण व्यवस्थापन याच्यावरती बोलू किंवा भार व्यवस्थापन कसा केला पाहिजे. कारण डाळिंबीमध्ये जर यशस्वी जर व्हायचं असेल आपल्याला किंवा जर चांगली सेटिंग घ्यायची असेल, चांगलं जर एक्सपोर्ट क्वालिटी जर फळ आपल्याला तयार करायचं असेल आपल्या डाळिंबीमध्ये, तर ताण व्यवस्थापन असेल किंवा भार व्यवस्थापन असेल तर ती करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आता पहिली गोष्ट म्हणजे भार धरत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हण म्हणता येईल किंवा भारतामध्ये तर तीन भार प्रामुख्याने आपण बघतो. त्याच्यामध्ये मृग भार आहे, हस्तभार आहे आणि आंबिया भार आहे. आता जो मृग भार असतो, तर जेव्हा आपण मृग महिना निघतो म्हणजे पावसाचा जो महिना असतो, तर तसं जून जुलै ह्या महिन्यात जर तुम्ही बाग धरताय किंवा इथरेल मारून जर बाग तुम्ही धरताय, पहिलं पाणी देताय, तर तो मृग भार झाला. हस्तभार कधी असतो तर ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे हस्तभार असतो. आणि जेव्हा आंब्यांना आपल्या मोहर येतो म्हणजे कधी असतो तर आंबिया भार जानेवारी फेब्रुवारीमध्ये जो असतो त्याला आपण आंबिया भार म्हणतो. असे प्रामुख्याने तीन भार किंवा तीन सीझनमध्ये आपण डाळिंब वर्षातील घेऊ शकतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे घ्यावं म्हणजे ठरवावं कशावरून, मी कुठल्या भारामध्ये जावं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्या याच्यावरती जे तापमान असेल किंवा वातावरणावरती पहिली गोष्ट म्हणजे आपण ठरवू शकतो. दुसरी गोष्ट काय असते तर आपली माती. आता ज्यांची काळी माती आहे तर त्यांनी पावसाळ्याच्या भारामध्ये म्हणजे मृग भार असेल किंवा हस्तभारामध्ये येणं थोडं चुकीचं होतं. का होतं तर सप्टेंबरचा जो भाद्रपद महिन्यातला पाऊस असतो किंवा जो गणपतीतला पाऊस जो असतो, तर हा पाऊस सप्टेंबर महिन्यामध्ये पडलेला असतो भरपूर, किंवा ऑगस्ट असेल, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ह्या चार महिन्यामध्ये भरपूर पाऊस झालेला असतो. आणि हा पाऊस झालेला जी काळी माती असेल किंवा जी पाणी धरून ठेवते आपण म्हणतो माती, तर ती लवकर पाणी त्याचं रिलीज करत नाही किंवा पाणी सोडत नाही. ही पाणी न सोडल्यामुळे काय होतं तर ऑक्टोबरला किंवा नोव्हेंबरला जर आपण छाटण्या घेतल्या तर त्या ठिकाणी म्हणावा इतका ताण आपल्याला तिथं बसत नाही. तर हेच जर आपण जर पुढं सरलो तर नोव्हेंबर डिसेंबरला बऱ्यापैकी आपल्याकडचा पाऊस बंद होतो आणि जानेवारी असेल किंवा फेब्रुवारीमध्ये ताण बसून बऱ्यापैकी पानगं नॅचरली जी म्हणतो आपण किंवा जे नैसर्गिक पानगं असते तर ती होते आणि मग त्याला चांगली त्या ठिकाणी सेटिंग आपण धरू शकतो. ह्याच्या विरुद्ध जर तुम्ही मुरमाड जमीन असेल तुमची किंवा जर साधी जमीन असेल तर ह्याला जून जुलैमध्ये त्या ठिकाणी धरू शकतोय आपण किंवा हस्तभारामध्ये धरू शकतोय. तर ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही मी कशावरून म्हणतोय तर ताण बसणं गरजेचं आहे. समजा जर तुम्ही मुरमाड जमीन असेल तर जून जुलैला तुम्ही धरू शकताय, कारण एप्रिल मे मेला जरी सोडली तरी तुम्हाला एक पंधरा दिवसामध्ये मुरमाड जमिनीमध्ये ताण येऊन जातो, कारण जे मेचं जे टेम्परेचर असतं त्याच्यामध्ये किंवा हस्तभारामध्ये जे ऑक्टोबर हीट आपण म्हणतो किंवा जे भाद्र भाद्रपद महिन्यातलं जे त्या ठिकाणी ऊन असतं तर ते ऊन भेटल्यामुळे त्या ठिकाणी पानगं व्यवस्थित होत असते. किंवा नंतरनं दुसरी गोष्ट काय असते तर ताण व्यवस्थापन. आता ताण व्यवस्थापन करत असताना करावं काय तर फक्त तानावरती सोडली म्हणजे झालं असं नसतं. तर ताण व्यवस्थापन किंवा तानावरती सोडण्याआधी एक महिना आपल्याला शेड्यूल त्या ठिकाणी डाळिंबीला देणं गरजेचं असतं किंवा एखादी फवारणी असेल किंवा तीनशे चार फवारण्या मी तुम्हाला सांगतो. आता या फवारण्या डिसाईड कशावरती होतात तर एखाद्याची जर जमीन असेल किंवा मी आज समजा आज पाणी बंद केलं तर माझी जमीन कमीत कमी बाबा वीस दिवसात त्या ठिकाणी तानावरती ओके येते किंवा त्या ठिकाणी पानगळ होण्यास चालू होते असं मला वाटतंय माझ्या जमिनीमध्ये. आता एखाद्याची जमीन जर समजा पंधरा दिवसामध्ये तानावरती येत असेल किंवा बाग असेल किंवा एखाद्याची महिनाभरामध्ये तानावरती येत असेल, समजा पाणी आज बंद केलं तरी एक महिन्यानंतरनं व्यवस्थित ताण बसेल, तर मग फवारणीचं शेड्यूल करावं कसं? तर लक्षात घ्या, जेव्हा आपण पाणी सोडत असतो तर ती पाणी सोडायच्या आधी एक महिना कसं करावं, तर जे झिरो बावन्न चौतीस असतं तर ते तुम्ही त्याची फवारणी घेऊ शकता पहिली. आता ही फवारणी समजा आज घेतली तर आजपासून जर तुम्ही समजा पाणी बंद केलं तर याची फवारणी घेत असताना एका लिटर पाण्याला जर पाच ग्रॅम वापरलं तुम्ही, थोडक्यात बऱ्यापैकी दोनशे लिटर बॅलरसाठी मी बोलतो की दोनशे लिटरला तुम्ही एक किलो झिरो बावन्न चौतीस स्प्रे करून घ्या बागेमध्ये. आता माझी जमीन कधी येणार आहे तर वीस दिवसामध्ये तानावरती बाग व्यवस्थित येऊन जाईल. मग मी काय करणार, तर आज झिरो बावन्न चौतीसची फवारणी झाली पाच ग्रॅमनी, याच्यानंतर बरोबर पाच दिवसांनी मी तेरा झिरो पंचेचाळीस असेल आपलं, प्लस त्याच्यासोबत काय घ्यायचं तर एखादं मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं, तेरा झिरो पंचेचाळीस प्लस मायक्रोन्युट्रिएंट कितव्या दिवशी, पाचव्या दिवशी. त्याच्यानंतर दहाव्या दिवशी काय करणार मी, तर त्या ठिकाणी परत झिरो बावन्न चौतीसची फवारणी घेणार आणि त्याच्यानंतर परत त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीस. तर असे मी पाच पाच दिवसाच्या ह्यानी जर फवारण्या टाकले तर माझ्याबरोबर वीस दिवसामध्ये पाच फवारण्या होणार, त्या ठिकाणी चार फवारण्या होऊन पूर्णपणे शेड्यूल संपत असते. किंवा एखाद्याची जर अठ्ठावीस दिवसाचं येत असेल किंवा तीस दिवसात येत असेल तर तसं शेड्यूल बरोबर चार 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 फवारण्या झाल्या पाहिजे. आता ह्या फवारण्या करायच्या कशासाठी, तर जे झिरो बावन्न चौतीस आहे तर ते तुमचं त्या ठिकाणी स्टॉपिंग करून झाड जे तुमचं चालू आहे तर त्याच्यातले जे पानातली जे रस असेल किंवा जे पानामध्ये जे अन्नद्रव्य तयार झाले तर ते काडीच्या काडीला रिटर्न दाबत असतं आणि काडीमध्ये त्या ठिकाणी स्टोरेज चांगलं होत असतं. आता हे स्टोरेज झाल्यामुळं आपल्याला ह्याचा फायदा काय होतो, तर जेवढं जास्त स्टोरेज असतं तर तेवढी त्या ठिकाणी मादी काही चांगली निघत असते किंवा पर्सेंटेज असेल त्याचं किंवा प्रमाण असेल तर ती जास्त निघत असतं. तुमची जर त्या ठिकाणी कार्बोहायड्रेट असेल किंवा त्याच्यामध्ये अन्नसाठा जर त्या काडीमध्ये जर कमी असेल किंवा खाकी जर व्यवस्थित काडी झाली नसेल तर नरकही त्या ठिकाणी बाहेर निघते किंवा नुसता त्या ठिकाणी फुटवा निघत असतो. आता इथं तुम्ही बघू शकता की जे वरचा जो शेंडा असतो तर हा शेंडा कंटिन्युअसली निघत असतो. हा निघतो कशामुळं, तर ही जी काडी आहे तर ही परिपक्व त्या ठिकाणी झालेली काडी नाही. तुम्ही अजून बघू शकताय की ही हिरवी काडी दिसते. आता ह्याच्यातून कळी निघणं शक्य नाही. का शक्य नाही, तर जोपर्यंत त्याच्यामध्ये अन्नसाठा पुरेसा होत नाही कळी निघण्यासाठी मादी कळी, तोपर्यंत त्या ठिकाणी त्याला कळी निघणार नाही. याच्या उलट जर तुम्ही खालच्या फांद्यांना जर बघायला गेलं तर खालच्या फांद्यांचा जर रंग तुम्ही बघितला किंवा कलर बघितला तर खाका झालेला आहे पूर्ण, त्याच्यामध्ये अन्नसाठा आहे म्हणून इथं तुम्हाला फळ लागलेलं दिसते किंवा फळांची सेटिंग त्या ठिकाणी अशी त्या प्रमाणात तुम्हाला दिसत असते. त्याच्यामुळं ताण व्यवस्थापन असेल किंवा भार व्यवस्थापन असेल तर हे करणं करत असताना ह्या गोष्टी त्या ठिकाणी जरी लक्षात घेतल्या तरी चालू शकते. दुसरी गोष्ट करावी काय, तर तानावरती सोडण्याआधी तुम्ही त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस असेल तर ह्याचं त्या ठिकाणी शेड्यूल केलं पाहिजे. मग हे करत असताना काय करावं, तर सुरुवातीला दोन किलो झिरो बावन्न चौतीस सोडावं, त्याच्यानंतर एक आठवड्याचा गॅप देऊन त्या ठिकाणी अडीच किलो सोडावं, त्याच्यानंतर पाच किलो, असं तुम्ही टप्प्याटप्प्यानं जर झिरो बावन्न चौतीस सोडले एकदम न सोडता तर त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी अन्नसाठा असेल किंवा ते जे स्टोरेज असतं तर ते खाकेपणा चालू होतो किंवा स्टोरेज होण्यास त्या ठिकाणी मदत होत असते आणि फवारणीच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी मदत होत असते. आणि असं केल्यानंतरनं जेव्हा तुम्ही बाग महिन्याची सोडल्यानंतर बऱ्यापैकी झाडावरती त्या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के पानगळ होते आणि साठ ते सत्तर टक्के जेव्हा पानगळ होते तर तेव्हा मग आपण त्या ठिकाणी छाटणीसाठी योग्य बाग म्हणू शकतो. आणि मग त्या त्या ठिकाणी छाटणी घेतल्यानंतर तुम्ही एखादा इथरेलचा स्प्रे घेऊ शकताय. जर थोडीफार जर तुम्हाला वाटत असेल की बाबा माझी सत्तर टक्के नाही झाली किंवा ऐंशी टक्के पानगळ नाही झाली, कुठं जर चाळीस पन्नास टक्के झाली तर मग थोडा इथरेलचा असेल त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस त्याच्यात मिक्स करू शकताय. त्याच्यानंतर प्रोपेनोफॉस असेल किंवा प्रोपेक्स सुपर असेल किंवा क्युरॅकॉन असेल यांसारखी त्या ठिकाणी तुम्ही कीटकनाशक वापरून त्या ठिकाणी ही पानगळ राहिलेली थोडीफार करू शकताय. आणि मग ॲट अ टाईम किंवा एका वेळेस सगळी बाग त्या ठिकाणी फुटते आणि बाग फुटून त्या ठिकाणी पानांची रुंदी वगैरे चांगली किंवा लांबी वगैरे चांगली मिळते आणि मग त्याच्यातून चौकी निघून त्या ठिकाणी मादी काही निघत असते. याच्या उलट जर तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये जर जास्त गेला, समजा एखादा काय म्हणतोय की बाबा मृग भार कधी आपण सांगितला आहे जून जुलै, म्हणजे हा धरायचा का असतो तर पावसाळ्याचा असतो किंवा टेम्परेचर कमी झाल्यामुळे पानं त्या ठिकाणी चांगली निघतात आणि मादी काही निघत असते. याच्या उलट जर तुम्ही जर जास्त उन्हाळ्यात गेला तर उन्हामुळे पानांची साईज ही चांगली होत नाही, पानं त्या ठिकाणी लहान निघतात, पानं लहान निघल्यामुळं कळी त्या ठिकाणी लहान निघते आणि एकदा का कळी लहान निघली तर तुम्ही त्या ठिकाणी त्याला मग किती जरी लिक्विड सोडली किंवा किती जरी तुम्ही नंतर प्रयत्न केला तर ती वाढत नसते, कारण पानच लहान निघले ती तुमची. त्याच्यानंतर दुसरी काय अडचण येते तर माशी उन्हाळ्यामध्ये फिरत नाही. मार्च महिन्यामध्ये काही काही जण बाग धरतात, एप्रिलमध्ये धरतात, तर माशी फिरत नाही, माशी न फिरल्यामुळे सेटिंग कमी होते. दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाच्या टेम्परेचरमुळे त्या ठिकाणी कळी गळून पडत असते. तर ह्या गोष्टी अशा होत असतात, त्याच्यामुळं लय मागं जाणं काय गरजेचं नाही किंवा मी मार्चला धरतो किंवा आंबिया भार एखादा काय म्हणतो तर मी पुढं सरतो फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चला धरतो, तर टेम्परेचर आपल्याकडे वाढायला चालू होत असतं. त्याच्यामुळं लवकर त्या ठिकाणी जर सेटिंग झाल्या जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत झाली तर त्या ठिकाणी फळ सेटिंग होतं किंवा पानांची साईज वगैरे चांगली राहते. पूर्ण उन्हाळ्यामध्ये येऊन काय त्याचा उपयोग होणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही हस्तभाराला काय करू शकताय की हस्तभार बरेच जण काय करतात, ऑगस्टला धरतात, ऑगस्ट एंडिंगला धरतात किंवा सप्टेंबरमध्ये धरतात. कंटिन्युअसली पाऊस असतो त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित ताण त्या ठिकाणी भेसलेला नसतो. मग ताण कसा बसवायचा तर त्या ठिकाणी इथरेलची फवारणी असेल तुमची किंवा झिरो बावन्न असेल यांची त्या ठिकाणी प्रमाण वाढवून फवारणी घ्यायची आणि कशी तरी पानगळ करून घ्यायची. त्याच्यामध्ये प्रॉपर त्या ठिकाणी स्टोरेज झालेलं नसतं. मग नैसर्गिकरित्या न करता त्या ठिकाणी आर्टिफिशियली म्हणू किंवा आपण फवारणी घेऊन त्या ठिकाणी पानगळ करतो आणि मग म्हणावी इतकी सेटिंग होत नाही. आणि सेटिंग चालू झाल्यानंतर परत गणपतीतला पाऊस चालू होतो किंवा भादव्यातला पाऊस त्या ठिकाणी चालू होतो आणि मग कळी उमलून बाहेर आली की त्याच्यामध्ये पाणी जातं आणि पाणी गेले की ती कळी त्या ठिकाणी नासून जाते किंवा करपा येतो किंवा गळून पडत असते, कारण त्याच्यामध्ये जी माशी असते आपली तर त्याला ती पॉलिनेशनसाठी त्याला तिथं जाता येत नाही पावसामुळे. त्याच्यामुळे अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळं हस्तभार धरताय तर तुम्ही ऑक्टोबर हिट पूर्ण सोडून द्या, तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी वीस पंचवीस दिवस कंटिन्युअसली जी त्याला पूर्ण त्या ठिकाणी ऊन असतं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळी बाग त्या ठिकाणी तानावरती जात असते. एखाद्याची समजा जास्त जर काळी जमीन असेल तर तुम्ही समजा जे एक बेड असते तर बेड थोडं थोडं चिरून घ्यायचं, हे चिरून घेतल्यामुळे थोडी लवकर तानावरती जाऊ शकते बाग, कारण की आपण त्याची जी माती असते तर ती जर मोकळी केली तर ती तापून त्या ठिकाणी लवकर तानावरती जात असते. तर अशा गोष्टी जर केल्या तर त्या ठिकाणी भार व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि असं केलं तर त्या ठिकाणी ताण व्यवस्थापन केलं आणि तर मग तुम्हाला त्या ठिकाणी फळांची सेटिंग असेल आणि फळांची एकदा सेटिंग जर चांगली मिळाली तर त्या ठिकाणी तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटी आपण मटेरियल म्हणतो किंवा एक एक्सपोर्ट जरी नाही झालं तरी एक चांगल्या रेटमध्ये असतील तर त्या ठिकाणी डाळिंब जात असतं किंवा गुट्या जे आपण म्हणतो तर त्या बाजारामध्ये न जाता त्या ठिकाणी चांगलं मटेरियल त्या ठिकाणी जात असते. तर आता तुम्ही बघू शकता की सेटिंग वगैरे याच्यावरती झालेली आहे. आता आपण ह्याचा आपण धरला होता ब्रेक बार धरलेला, तर याची छाटणी आपण घेतली होती की तीस मेला त्या ठिकाणी छाटणी घेतली होती आणि तीस मेला छाटणी घेतल्यानंतर त्या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी त्या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. तुम्ही झाडावरती बघू शकता की चांगली त्या प्रमाणात सेटिंग आहे. आता त्या ठिकाणी बघायला गेलं तर एक लिंबू साईजच्या पुढं त्या ठिकाणी आपण फळ जरी म्हटलं तरी त्या ठिकाणी झालेलं आहे. तर या जर गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण डाळिंबामध्ये यशस्वी होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता ही सेटिंग होऊन त्या ठिकाणी वर जे शेंडफळ आपण म्हणतो किंवा मागच्या साईडला तुम्ही बघू बघू शकता की त्या ठिकाणी शेंडफळाला जी कळी असते तर ती कळी त्या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ती त्या ठिकाणी बऱ्यापैकी एक चाळीस टक्के किंवा पन्नास टक्के म्हणून आपण सेट झालेली आहे आणि अजून काय काय थोडी थोडी शेंड ह्याला निघत आहे तर ती त्या ठिकाणी सेट होऊन जाईल. तर सांगण्याचा उद्देश एवढाच होता की डाळिंबीमध्ये बघायला गेलं तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी ताण व्यवस्थापनावरती बोललो आणि ते महत्त्वाचं होतं बोलणं, कारण ह्याच्यामध्ये जर आपण चुका केल्या तर नंतर फवारणी करून किंवा खालनं लिक्विड सोडून किंवा ड्रिप वॉटे समजा केमिकल सोडून काय उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं ज्या प्रॉपर्टीज असतात किंवा ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत गुणधर्म तर त्या जर व्यवस्थित केल्या तर त्या ठिकाणी आपण यशस्वी डाळिंबमध्ये होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळतील. धन्यवाद.